जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणारच.
आंबवडेमध्ये दारूबंदीसाठी उभी बाटली झाली आडवी. तीनशे एकोणपन्नास महिलांचा निर्भीड निर्णय. गावात जल्लोष आणि फटाक्याची आतिषबाजी. पन्हाळा तालुक्यातील आदर्श गाव असलेल्या आंबवडे येथे काल महिलांनी दारूबंदीच्या बाजूने ठाम भूमिका घेत इतिहास घडवला. दारूबंदी मतदान प्रक्रियेत उभी बाटली आडवी झाली असून गावात एकजुटीचा जल्लोष बघायला मिळाला. दारूबंदी संदर्भात गावात काल सकाळी आठ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत शांततेत मतदान पार पडले. पाचशे नव्याण्णव महिलांपैकी चारशे पंधरा महिलांनी मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये तीनशे एकोणपन्नास महिलांनी आडवी बाटलीची निवड करत दारूबंदीला पाठिंबा दर्शवला. केवळ एकतीस महिलांनी उभी बाटलीला मतदान केले, तर पस्तीस मते अवैध ठरली. मतमोजणी सायंकाळी सहा वाजता सुरू झाली आणि निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार माधवी शिंदे जाधव यांनी निकाल जाहीर केला. निकालात निकाल जाहीर होताच परिसरात फटाक्याची आतिषबाजी, जल्लोष आणि दारूविरोधात एकमत असे घोषवाक्य घुमू लागले. आंबवडेच्या सरपंच राजश्री गुरव यांनी आनंद व्यक्त करत सांगितले, हा निकाल गावातील सर्व महिलांच्या ऐक्याचा आणि सामाजिक जाणीवेचा विजय आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी आंबवडेहून राम करले.